आता बघितलं, आता तर ओरडणार नाही मला, आता कळालं मागून स्कीम देता.
जाळं सरळ करून ठेवतोय रात्रीसाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण मुंबईमध्ये, हा डायरेक्ट मुंबईला पोहोचलो आपण आणि आत्ता ब्लॉग चालू केला. तर मग आता आपण चाललोय नालासोपाराच्या बीचवर एका फिरायला. आणि हे तर आपले कार्यकर्ते तुम्ही ओळखत असाल. आणि एक पा इकडं कॅमेरापासून तोंड लपवणारे आपले ओमकार भाऊ. प्रत्येक ब्लॉग मध्ये तुम्हाला हे असे तोंड लपवताना दिसतातच. हा, हे आपले दाजी. आता आपण चाललोय, पुढे अटकलेलो आता आम्ही, भरपूर ट्रॅफिक आहे, मुंबईचं ट्रॅफिक. आता आम्ही पोहोचलोय राजोडी बीचला. आता फक्त पार्किंग शोधायची दे रे. इकडे आम्हाला जळवणारे दृश्य भरपूर दिसतात. अरे बापरे, आम्ही कोणाची प्रायव्हसी डिस्टर्ब नाही करू शकत. तर आता गाडी खालून काहीतरी गळतंय, तुम्ही बघताय जिजू. गाडी आणत होतो आम्ही तेव्हा खालून काहीतरी दगड लागले आणि पाणी गळायला लागले. पाणीचे का ऑइल काय माहिती नाही, अजून चेक नाही केलं. बघू जाताना चेक करू आता. आता आपण बीचवर आलेलो आहे मस्त, RAJODI beach वर. भरपूर दिवसांनी आलो बीचवर आणि मुंबईला पण भरपूर दिवसांनी आपली चक्कर होते. तर मग आणि ह्या बीचवर तर सगळीकडे कपल कपलच दिसतंय. डायरेक्ट एटीन प्लसच्या पुढचाच <laughs> बीच आहे, कारण की मागं तर असे असे दृश्य चालू होते जे की बघण्यालायक नव्हते. पण काय करणार, बघायला लागतं, नजर जाते. सबस्क्रायबर भेटले आपल्याला, आपण यांना आपण यांना घेऊन आलो.
अरे आता जबरदस्ती दाखव ना. मी तुमचे व्हिडिओ बघतो,
<laughs>
लय बेकार बनवता. तुम्हाला हे नाही बोलायचं होतं.
हा, तुम्हाला नाही तो बोलायचं, वेगळं वेगळं वेगळी स्क्रिप्ट स्क्रिप्ट वेगळी. भरपूर आहे, सगळीकडे कपल कपलच दिसतील. पण आपण बीचच्या साईडने जाऊ. आपण इकडे लक्ष नाही द्यायचं असं, आपण सभ्य पोरं आहेत, आपण बीचकडेच लक्ष द्यायचं. अजून अधून मधून जातं लक्ष तसं.
रस्ता ना त्याला वेळ जायला होता.
तेव्हा पाया कसे पडतात इकडची ओली अजून वरती. मोठी चालू आहे. भरती असली की पार तिथपर्यंत पाणी राहतं. आता पण आपण किती चालत जायला लागतं असं. क्रिकेट बिकेट खेळताय मस्त लोक.
विचारला पाहिजे ना, घेरा आहे क्या, घेरा आहे क्या?
अरे वॉटर क्रॉसिंग पाण्यात जात. अरे एक नंबर मस्त. पण खारं पाणी आहे सगळं. मग तू टेस्ट करून बघितलं का? ते पोरं बा क्रिकेट चालू आहे इकडे मस्त. आम्ही आलोय आता.
आम्ही ना तिकडं
गो.
कोरीव काम चालू केलेलं आहे.
दिल टूट गया बिचारे का. ए थांब ए ए नको ए, ओमकार ओमकार थांब.
श्वेताचा आशिक.
ओमकार हो बोलाल ती. ओमकार जाऊ नको. ए ओमकार,
कारण आपल्या पाटाचं पाणी नाही आहे.
ओमकार पाठ नाही तो डुबशील. निलेश ने आला आला आला.
एक जाएगी दुसरी आएगी.
एक जाईल दुसरी येईल ओमकार.
पाणी
फिर क्या हुआ? अगले दिन आइए हमारे. हा माझ्या समोरच बुडतोय.
हो, मला एवढं टेन्शन झालं होतं, मी डायरेक्ट आला म्हणजे जायचं हात वर काढत, मला डायरेक्ट यायला असं वाटलं झालं संपलं.
काय संपला असतास तू? कारण की गेला असतास ना पुढे, मग पुढे.
पुढे जातच नव्हतं ना, जागेच वर खाली वर खाली होत होतं. आणि यांच्याच मागे गेलो होतो बाईकच्या, आणि बाईंच वाचवायला नाही आले वेळ.
मला थोडी माहिती आहे तू माझ्या मागे आहे.
मग तुम्ही पाय टेकले नीचे, मग नशीब भाऊजींनी बघितलं.
भाऊजीने बघितलं म्हणजे मी तुझ्या मागेच उभा होतो ना.
जाळं सरळ करून ठेवतोय रात्रीसाठी. भरती आली तर तिथपर्यंत पाणी असेल, मग मासे लागतील याला. तिकडे जायचं आणि परत गावासारखं व्हायचं त्याचं.
तूच आणलाय, जा तू त्याला बोलवून घे. आयटमने राखी बांधल्यामुळे
भाई फ्लेक्स करत होते पण आपली व्हिडिओ लेट चालू झाली.
We are unlucky
We are always late.
because our mobile space is always always full.
We are not a body builder.
हा ना, म्हणून दुसऱ्या फोन मध्ये
Phone very phone
एक
Vlog करतोय.
very important आहे.
मुलगा वरडत नाही ना. ओमकार, साक्षी, श्वेता, शांताबाई, शांताबाई,
<laughs> शांताबाई कुठून आली?
काय
आता बोलतो, आता फॉरेनर नाही, मला आता कळालं मागून स्कीम देत.